नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील आघाडीची मालिका म्हणजे ठरलं तर मग. प्रेक्षकांच्या या लाडक्या मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट आणि टर्न्स पाहायला मिळत आहे. मालिकेत सध्या अर्जुन साक्षी विरुद्ध पुरावे जमा करतोय. मालिकेत नवीन काय ट्विस्ट पाहायला मिळाला जाणून घेऊया. मालिकेत अर्जुनला साक्षीच्या लॉकेटचा अर्धा तुकडा मिळाला असतो, जो त्याला तिच्या आईने दिलेल्या लॉकेटपैकी एक असल्याचं समजतं. तो कालिंदी महाडिक आणि साक्षीचा काय संबंध आहे हे शोधत असतो. त्यात त्याला सायलीही मदत करत असते. त्यातच तो एक महत्त्वाची योजना आखतो. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की अर्जुन सायलीला वेषांतर करून साक्षीच्या घरी जायला सांगतो आणि तिच्या रूममधून लॉकेट आणायला सांगतो. सायली ब्युटिशियनच्या वेशात साक्षीच्या घरी जाते. ती ठसका लागल्याचं नाटक करते. साक्षी तिच्यासाठी पाणी आणायला जाते. ती संधी साधून सायली शोधाशोध करते, पण तिला लॉकेट सापडत नाही. ती अर्जुनला हे फोनवर सांगत असताना साक्षी तिच्यासमोर येते. प्रोमो पाहून प्रेक्षकही शॉक झाले आहेत. आता सायलीचं काही खरं नाही. आता सायलीच्या जीवाला धोका निर्माण होणार का? हा आता सायली स्वतःला कशी सोडवणार हे पाहायला मजा येईल. आता जास्त शोधाशोधीत वेळ काढू नका. साक्षी प्रियाला लवकरात लवकर शिक्षा करा, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी या प्रोमोवरती केल्या आहेत. सायलीला शिक्षा साक्षी सायलीला पकडू शकेन का? मालिकेत आता नवीन काय ट्विस्ट येणार? या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत राहा ठरलं तर मग.